आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आज तीन महत्त्वपूर्ण घडामोडी आपण पाहणार आहोत. राज्यातील कर्मचारी व पेन्शनधारकांना ऑगस्ट व पेड इन सप्टेंबर वेतनासोबत चार मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र एकतीस ऑगस्टपर्यंत किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळणार आहे. तिसरी महत्त्वपूर्ण आजची घडामोडी, नऊशे सत्तर कोटीच्या अनुदान जी आरसाठी आमदारांची पाठपुरावा, उपमुख्यमंत्र्यांच्या शिक्षण सचिवांना तात्काळ आदेश. आपण महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात चार मोठे लाभ आपल्याला मिळणार आहे. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन आणि पेन्शन देयकासोबत कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना पुढील चार महत्त्वाचे लाभ मिळतील. एक, महागाई भत्ता वाढ. दोन, जुलैपासून लागू होणारी वार्षिक वेतनवाढ. वेतनवाढीचा जुलै महिन्याचा फरक, पेन्शनधारकांनाही त्याचा थेट लाभ. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट, वरिष्ठ व निवड श्रेणीसाठी प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र एकतीस ऑगस्टपर्यंत किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळणार आहे. महाराष्ट्रातील शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणी प्र मिळवण्यासाठी आवश्यक असलेले प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र आता एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध होणार आहे. या संदर्भात जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाईटमार्फत प्रमाणपत्रे शिक्षकांना देण्यात येणार आहेत. वरिष्ठ व निवड श्रेणीसाठी पात्र शिक्षकांना प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रमाणपत्र आवश्यक असते. ह्याच प्रमाणपत्राच्या आधारे पुढील पदोन्नतीची प्रक्रिया आणि वेतनवाढीचे लाभ दिले जातात. त्यामुळे मोठ्या संख्येने शिक्षक व ह्या प्रमाणपत्राची प्रतीक्षा करीत होते. शिक्षण विभागाच्या निर्देशानुसार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा अंतिम दिवस निश्चित करण्यात आला असून त्याआधी जिल्ह्यातील सर्व पात्र शिक्षकांना हे प्रमाणपत्र वाटप केले जाईल. नऊशे सत्तर कोटीच्या अनुदान जी आरसाठी आमदाराची पाठपुरावा, उपमुख्यमंत्र्यांचा शिक्षण सचिवांना तात्काळ आदेश. अंशतः अनुदानित शाळांसाठी नऊशे सत्तर कोटी रुपयाच्या अनुदानाचा शासन आदेश अद्याप निघालेला नसल्याने कोकण शिक्षक आमदार संघ मतदारसंघाचे आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर व माजी शिक्षक आमदार श्री श्रीका श्रीकांत देशपांडे साहेब यांनी उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांच्या भेट घेतली. या भेटीत त्यांनी तातडीने शासन निर्णय काढण्याची मागणी केली. याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ कारवाई करत शालेय शिक्षण सचिव श्री रणजितसिंह देवल यांना थेट दूरध्वनीवरून संपर्क साधून तात्काळ जी आर प्रकाशित करा असा स्पष्ट आदेश दिला. यास प्रत्युत्तर देताना शिक्षण सचिव रणजितसिंह देवल यांनी उपमुख्यमंत्र्यांना सोमवारीच शासन निर्णय प्रसिद्ध केला जाईल अशी माहिती दिली. या निर्णयामुळे अंशतः अनुदानित शाळांना दिलासा मिळणार असून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मध्ये समाधानाची लाट उसळली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट, लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.